नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजचा नवीन विषय परत एक घेऊन आलो. तर आजच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो आपल्याला रेट फायनल कसे करायचे हे कव्हर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि काही सजेशन्स असतील तर ते नक्की द्या. तर मित्रांनो, विषय असा आहे की यामध्ये तुम्हाला अंडर 100 किलोमीटर, त्यानंतर 300 किलोमीटर, त्यानंतर 500 किलोमीटर, त्यानंतर 1000 किलोमीटर आणि 2000 किलोमीटर असे आपल्याला रेट द्यायचे असतात. तर त्यानुसारच ट्रिप फायनल केली जाते. रिटर्नचे रेट कसे असतात, त्यामुळे रिटर्नवरतून आपल्याला बुकिंग भेटेल की नाही, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणे. त्याचबरोबर आपले रोड खर्च किती आहेत, त्यानंतर अदर स्टेटला गेल्यानंतर टीपीचे खर्च किती आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच कोणतीही ट्रिप फायनल केली जाते. तर आज बऱ्यापैकी आपण त्या सगळ्या गोष्टी कव्हर करूया, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग सुरू करूया. पहिली तर गोष्ट मित्रांनो लोकल ट्रिपची येते. लोकल ट्रिपवरती जेव्हा आपण रेट फायनल करत असतो, तर जर आपण एखादं 30 किलोमीटर किंवा 50 किलोमीटरचं रनिंग पाहिलं तर तुम्हाला खर्च हे सेम आहेत. म्हणजे तुमचा डिझेल खर्च आहे, टोल खर्च आहे, त्यानंतर तुमचा इन्शुरन्स आहे, पासिंग आहे, गाडीचा हप्ता आहे, घर चालवणं आहे, ह्या सगळ्या गोष्टींचाही विचार मित्रांनो आपल्या प्रत्येक बुकिंगसाठी केला जातो आणि त्यानंतरच रेट दिले जातात. तर ते सांगायच्या गोष्टी नसतात, बट हे आपल्याला माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे म्हणून क्लिअर करतो. तर सरासरी मित्रांनो, जर तुम्ही एखादी लोकल ट्रिप फायनल करताय आणि ती ट्रिप जरी 50 किलोमीटरची असली आणि तुमचा त्यामध्ये पूर्ण दिवस खराब होणारा असेल, म्हणजे पूर्ण दिवस ती ट्रिप जाणार असेल, तर तुम्ही पूर्ण दिवसाचं कॅल्क्युलेशनच त्यात जोडणं गरजेचं आहे. नाहीतर 50 किलोमीटर आहे म्हणून 1000 रुपये घेतले आणि अख्खा दिवस तुम्ही जर खर्च केला तर ती ट्रिप तुमच्यासाठी लॉस नक्कीच होते. तर विचार करत चला मित्रांनो, ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या की आपण बऱ्याच वेळा विचार न करता रेट दिल्यामुळे होतं किंवा कमी रेटमध्ये जाण्यामुळं सुद्धा हे लॉस आपल्याला बेअर करावे लागतात. नंतर आपण म्हणतो की आम्ही एवढं पळालो पण आम्हाला शिल्लक काही नाही राहिली. तर हे एक महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो. तुम्ही जर लोकल ट्रिप घेताय तर तिचा टायमिंग किती जाईल आणि त्या ट्रिपमध्ये तुम्हाला खर्च किती येईल हे कॅल्क्युलेशन पहिलं करणं महत्त्वाचं आहे. तर बेसिक मित्रांनो, जर तुम्ही 100 किलोमीटरचा प्रवास केलाय तर 100 किलोमीटर गेल्यानंतर तुमचे 1000 रुपये तरी कमीत कमी शिल्लक राहणे खर्च वजा, अशा हिशोबाने ट्रिपचा रेट देत चला. त्यानंतर मित्रांनो याचा सेकंड आपला 300 किलोमीटरचा पट्टा, म्हणजे 300 किलोमीटरसाठी मित्रांनो जर तुम्हाला प्रायव्हेट कस्टमरचं बुकिंग असेल तर तुम्ही 6,000 ते 7,000 रुपयापर्यंत रेट घेता. त्यानंतर तुम्ही जर ट्रान्सपोर्टरकडून तेच बुकिंग घेऊन गेला तर 4 ते 5 हजारापर्यंत जातं. असा तुमचा एक कॅल्क्युलेशन सरासरी तुम्ही जर गाडी चालवत असाल तर तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल. म्हणजे जर तुम्ही बेसिक लोकल ट्रिप मारताय तर तुम्हाला 50-60 रुपये पर किलोमीटरचा रेट होतो. 300 किलोमीटर गाडी चालवताय 30 ते 40 किलोमीटर पर रेट येतो. त्यानंतर जर तुम्ही 500 किलोमीटरपर्यंत गाडी चालवताय तर तुम्हाला 20 ते 25 रुपये किलोमीटरपर्यंत रेट येतो. या रेटचं कॅल्क्युलेशन मित्रांनो, हे सगळे खर्च जे आहेत, आपला डिझेल खर्च, टोल खर्च, त्यानंतर आपल्याला गाडीचा इन्शुरन्स, त्यानंतर पासिंग, त्यानंतर तुमचं EMI, हे कॅल्क्युलेट करावंच लागतं मित्रांनो, तरच तुमचे रेट फायनल होतात. त्यानंतर मित्रांनो 500 किलोमीटरच्या पुढे गेल्यानंतर तुम्हाला 20 ते 22 रुपये किलोमीटरचा रेट भेटतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगेल. आणि मित्रांनो, जेव्हा आपण 1000 किलोमीटरच्या आसपासची गाडीची बुकिंग घेतो त्यावेळेस 20 रुपये किलोमीटरने आपल्याला रेट भेटतो. 1000 किलोमीटरच्या पुढे गेल्यानंतर 18-19 रुपये किलोमीटरने आपल्याला रेट भेटतो. म्हणजे जेवढं आपलं रनिंग जास्त होत जाईल तेवढा तुमचा रेट स्टेप बाय स्टेप कमी होत जातो. कारण तिकडून तुम्हाला रिटर्नचं बुकिंग भेटणं न भेटणं किंवा त्या लोकेशनवरतून तुम्हाला रिटर्नचं बुकिंग आहे किंवा नाही आहे हे सुद्धा महत्त्वाचे विषय आहेत. कारण जर तुम्ही समजा हे जर रेट तुम्ही 15 रुपये सरासरी एक 15 रुपये किलोमीटरने तुम्ही एखादा लॉंग रूटचं बुकिंग घेऊन गेले आणि त्या 1000 किलोमीटरवरतून जर तुम्हाला रिटर्नचा रेट नाही भेटला तर त्यावेळेस तुम्हाला जो आणण्यासाठी जाण्यासाठी खर्च लागला तोच येण्यासाठी पण खर्च असतो. त्यावेळेस तुम्ही फक्त हमाली करू शकता, असं पण होतं. म्हणून मित्रांनो, जेव्हा पण आपण ट्रिप घेऊन जात असतो, लॉंग रूटला असो लोकल असो, त्यावेळेस सगळ्या कॅल्क्युलेशन करूनच फायनल रेट देत चला, तरच तुम्हाला ती फायद्याची ट्रिप पडेल. तर बेसिक मित्रांनो दोन गोष्टी असतात. जेव्हा तुम्ही लोकली तुमच्या कस्टमरकडून बुकिंग घेता त्यावेळेस तुमचे रेट हे रिटर्नच्या हिशोबाने असतात, कारण तुम्हाला तिकडून रिटर्न बुकिंग भेटेल किंवा नाही भेटेल हे हा वैयक्तिक मुद्दा असतो. तिथे इंडस्ट्रियल आहे तिथून तुम्हाला रिटर्न आहे, जिथे तुम्हाला बुकिंगचे सोर्स आहेत तिथून तुम्हाला रिटर्नचे रेट पण भेटतात. म्हणजे सरासरी आपण एक 300 किलोमीटरचा जर विचार केला किंवा 500 किलोमीटरचा जरी विचार केला तर 500 किलोमीटरच्या रेंजमध्ये मित्रांनो आपण कोल्हापूर आहे, मुंबई आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, नाशिक आहे, हे सिटीज आहेत. बट इथून तुम्ही ज्यावेळेस ट्रान्सपोर्टरकडून रेट घेऊन येता त्यावेळेस तुम्हाला एक 3 ते 4 हजार रुपये, 5 हजार रुपयापर्यंत रेट भेटतो. आणि जेव्हा तुम्ही फ्रेश बुकिंग घेऊन त्या सिटीजकडे जाता त्यावेळेस तुम्ही रिटर्नच्या रेटने सुद्धा गेलेले असतात. बऱ्याच वेळा कॅल्क्युलेशन करून बघा की तुम्ही 250 किलोमीटर 300 किलोमीटरसाठी 8,000 रुपये 10,000 रुपयाचं भाडं घेतलेलं असतं. हे तुमचं रिटर्नच्या रेटचं बुकिंग असतं. आणि तिकडून ज्यावेळेस तुम्ही ट्रान्सपोर्टरच्या ऑफिसला बसता त्यावेळेस तुम्हाला 4,000 रुपये 4,500 रुपये असे रेट भेटतात. त्यावेळेस तुम्ही विचार करा की तुम्हाला तिथून फक्त वन साईडचं बुकिंग भेटतं. त्यामुळे मित्रांनो, जेव्हा पण आपण बुकिंग फायनल कराल त्यावेळेस जाताना कोणतंही बुकिंग हे फुल रेटनेच घेत चला, जेणेकरून तुम्हाला रिटर्नला डिपेंड राहावं लागणार नाही. किंवा जर तुम्ही लाईनवरती चालताय तर लाईनवरती मित्रांनो तुम्हाला 700-800 किलोमीटरच्या पुढे लाईनचे बुकिंग सुरू होतात. म्हणजे तुम्ही बँगलोर घ्या, त्यानंतर अहमदाबाद घ्या, त्यानंतर इंदोर, MP, Nagpur घ्या, त्यानंतर चेन्नई घ्या, कोचीन घ्या किंवा कोयंबतूर घ्या, असे जे मेन मेन सिटीज आहेत, कलकत्ता घ्या, हे जे मोठ्या सिटीज आहेत जिथे तुम्ही जाताना तुम्हाला हे ट्रान्सपोर्टरचे बुकिंग शक्यतो जास्त असतात आणि यामध्ये तुम्हाला वन साईडचा रेट भेटतो. म्हणजे सरासरी 18 ते 20 हजार रुपये आपल्याला 900 किलो म्हणजे 20 रुपये किलोमीटरचा रेट असतो. तर त्या हिशोबाने आपल्याला बुकिंग भेटतात. आणि तिकडून येताना पण तुम्हाला खर्च किंवा किती रेट भेटतो याचा पण एक अंदाज सरासरी येऊन जाईल 12-13 हजार रुपये. म्हणजे तुमच्या 900 किलोमीटरला 15 रुपये किलोमीटरने सुद्धा रेट भेटत नाहीत. अशा ठिकाणी काय काय बुकिंगचे रेट आहेत. म्हणून मित्रांनो, जेव्हा पण आपण लॉंग रूटच्या बुकिंग घेतो त्यावेळेस हे कॅल्क्युलेशन करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे जितकं तुम्ही जाताना घेऊन जाताल रेट आणि येताना घेऊन येणारे रेट याचाही हिशोब ठेवणं आणि त्यानुसारच बुकिंग फायनल करणं महत्त्वाचं असतं. तर दुसरा एक महत्त्वाचा विषय होता मित्रांनो, आता जर गाड्यांची सेगमेंट पाहिली तर आपण हे सरासरी 1 टनच्या गाडीचा विचार करून रेटचं डिस्कशन केलं. जेव्हा आपण 2 टनच्या गाडीचा विचार करतो त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला 1 टन आणि 2 टन ह्या गाडीमध्ये ज्यावेळेस फरक येतो त्यावेळेस तुमचा खर्च वाढतो. त्यावेळेस तुम्हाला 1 टनच्या गाडीच्या रेटमध्ये चालणं हे चुकीचं ठरतं, कारण तुम्ही गाडी घेऊन चाललेले असतात 2 टन. कमीत कमी 5 ते 7 हजार रुपये 8 हजार रुपये तुम्ही ह्या बुकिंगपेक्षा जास्त घेणं त्या गाडीसाठी गरजेचं आहे, कारण तुमचा EMI cost वाढलेला असतो, तुमच्या फिटनेस पासिंग इन्शुरन्सचा खर्च वाढलेला असतो आणि तुम्ही जे डाऊन पेमेंट वगैरे केलेलं असेल गाडीची कॉस्ट हे पण त्यामध्ये वाढलेलं असतं. तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो विचार करून रेट फायनल करणं गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही गाडी घेतली 2 टनची आणि तुम्ही 1 टनचं बुकिंग त्या गाडीमध्ये घेऊन जाताय तर तुम्हाला लॉस जास्त बेअर करावा लागेल. तर हे एक बेसिक आहे रेट्सचं कॅल्क्युलेशन. नक्कीच तुम्ही या गोष्टींचाही विचार करून रेट फायनल करत चला. आणि आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय.